नमस्कार श्रीरामपूर. आज Tiranga NEWSवर आम्ही बघत आहात फक्त निवडणुकीची चर्चा नाही, तर आज तुम्ही बघत आहात शहराचा स्वतःचा न्यायनिवाडा. कारण आज पहिल्यांदाच शहर स्वतः बोलतंय. हो, रोजच्या गर्दीत, धावपळीत, फोटो सेशनमध्ये, रॅलीत, पॉवर गेममध्ये हरवलेला आवाज आज मोठ्याने बोलतोय. मी श्रीरामपूर आणि आज मला तुम्ही ऐकायलाच हवं. मी श्रीरामपूर, शतकभराच्या आठवणी, संस्कृती, घाम, अश्रू, मेहनत आणि स्वप्नांची ही जमिनीवर उभा असलेला मी आज पहिल्यांदाच तुम्हा सर्वांना प्रश्न विचारतो. हो, तुम्हा नेत्यांना, तुम्हा उमेदवारांना, तुम्हा कार्यकर्त्यांना आणि तुमच्या राजकारणाच्या या मोठ्या खेळाला. आज नगरपालिका इलेक्शन 2025 साठी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. माझ्या रस्त्यावर गोंधळ, धावपळ, पोस्टर्स, बॅनर्स, घोषणा, मिरवणुका, सेल्फी, फोटोज, प्रत्येक गल्लीत त्याच आवाजाने भरली आहे. मी जिंकणार, माझा प्रभाग मी विकसित करणार, मला संधी द्या. पण या सगळ्यात एकच आवाज दबून गेला आहे आणि तो म्हणजे माझा आवाज. हो, मी श्रीरामपूर, तुमचं शहर, तुमची माती, तुमचं भविष्य. आणि आज मीच विचारतोय, तुम्ही एवढे उमेदवार, एवढे पक्ष, एवढ्या रॅल्या, एवढे पोस्टर्स, पण माझा विचार कोण करतो? तुमच्या सत्तेच्या शर्यतीत माझी अवस्था काय? हो, मला सगळं दिसतंय. तुम्ही कोण कुणाच्या सोबत फोटो काढताय, कोण कोणाला शिव्या देतो, कोण पक्ष बदलतोय, कोण कोणाचं तिकीट पाडतोय, कोण पैसे उधळतंय, मला हेही दिसतं. निवडणुकीत तुम्ही सर्व माझ्यासाठी मरता पडता, पण निवडून गेल्यानंतर मीच तुमच्यासाठी मरणासारखा विसरला जातो. मला सांगू द्या, आज तुमच्या गोंधळांनी, तुमच्या भाषणांनी, तुमची वचनांनी मी कंटाळलोय. कारण माझ्याबद्दल बोलणारे बरेच जण असतात, परंतु मला खऱ्या अर्थाने समजणारे फार कमी. माझा विकास होईल, माझा विकास होईल, पण माझं मन कोण ऐकणार? तुम्ही बोलता रस्ते करू, लाईट लावू, ड्रेनेज करू, सुशोभीकरण करू, पण तुम्हाला माहीत आहे का मी खरोखर काय अनुभवतो? माझी मार्केट गर्दीने तुडुंब भरलेली, माझ्या तरुणांना रोजगार नाही, माझ्या लोकांना सुविधा नाहीत, माझ्या इतिहासात जपला जात नाही. आणि हे सगळं कोणाला कळतंय? कोणी नाही. तुम्ही मला शहर म्हणता, पण मी फक्त तुमच्या भाषणातील शब्द बनून राहिलोय. मी शहर आहे, माझे 34 प्रभाग आहेत, मी हजारो कुटुंबांचे आश्रयस्थान आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनात माझा श्वास मिसळतोय. माझ्या धुळीच्या कणात घाम आहे, माझ्या हवेत त्याची स्वप्न आहेत. पण तुम्हा नेत्यांसाठी मी फक्त मताची मशीन, भाषणातील ओळ, पोस्टरवरील नाव, हेडलाईनशी जोडलेला शब्द आहे.
या पलीकडे काहीच राहिलं नाही. माझ्या नावावर सत्ता मिळवा, पण माझ्याशिवाय टिकणार कसे? हे ऐका नीट. तुम्ही जिंकता कारण मी आहे. तुम्ही नेतृत्व करता कारण माझे लोक तुम्हाला निवडतात. तुम्हाला मान मिळतो कारण मी तुम्हाला जागा देतो. पण मीच जर उद्ध्वस्त झालो तर तुमचा दर्जा, सत्ता, प्रतिष्ठा कसली? मी वाढलो तरच तुम्ही वाढाल. मी विकसित झालो तरच तुमचा इतिहास लिहिला जाईल. मी पुढे गेलो तरच तुमची ओळख चमकेल. माझ्या लोकांच्या वेदना तुम्हाला कळतात का? मला दिसतं. तरुण नोकरीसाठी शहर सोडतं, महिला सुरक्षिततेसाठी लढतात, दुकानदार व्यवसाय मंदावल्याने त्रस्त आहे, शेतकरी बाजारात रस्ता मोकळा नसल्याने व्यथित होत आहे, ज्येष्ठ नागरिक हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याआधी दमून जातात. तुम्ही म्हणता आम्ही विकास केला, मग माझे लोक अजून दुःखात का? माझ्या सौंदर्याला फक्त वचन नको, काम हवं. मला स्वच्छ व्हायचंय, मला सुंदर व्हायचंय, मला हिरवं व्हायचंय, मला आधुनिक व्हायचंय. मी माझ्या लोकांना अभिमानाने म्हणायला लावू इच्छितो, हो, आम्ही श्रीरामपूरकरी. पण तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमचे वाद शांत होतील आणि काम जास्त बोलेल. नेत्या, तू मला लागतोस, पण मला तुझा मुखवटा नको रे, खरा चेहरा हवा. तू रॅलीत छान दिसतोस, तुझं भाषण जोशात असतं, तुझं पोस्टर भारी असतं, पण मला ते नको. मला हवा तुझा स्वभाव, मला हवी तुझी निष्ठा, मला हवी तुझी इमानदारी, मला हवी तुझी प्रत्यक्षात काम करण्याची तयारी. पद मिळवणं सोपं आहे, पण शहराचं मन जिंकणं कठीण आहे. नेत्यांनो, आज मी तुम्हाला खुलेपणाने सांगतो, हो, तुम्ही झगडा करा, तुम्ही राजकारण करा, तुम्ही निवडणुका लढवा, करणं मला हरकत नाही, पण ते माझ्या नावावर कराल तर मला माझा हक्क परत द्या. माझा विकास करा, माझा चेहरा बदला, माझं अस्तित्व सांभाळा, माझ्या लोकांची सेवा करा. शेवटचं एकच वाक्य नीट लक्षात ठेवा, जिंकले तुम्ही पण जिवंत मी आहे, समृद्धी तुमची पण बाप मीच आहे. मी श्रीरामपूर तुमच्या हाताने बरा होण्याची, सुंदर होण्याची आणि उंच भरारी घेण्याची शांतपणे ठाम वाट पाहतोय. श्रीरामपूर, आज तू बोललास, तुझं मन मोकळं केलंय आणि तुझ्या आवाजाने संपूर्ण शहर, संपूर्ण राजकारण हलवलं. डेबिटमध्ये वाद झाले, आरोप प्रत्यारोप झाले, वचनांचा पाऊस पडला, पण एक सत्य मात्र कायम राहिले, शहराचं मन अजूनही मुक्त आहे विकासासाठी, प्रामाणिकपणासाठी, कामासाठी. नेत्यांनो, आज शहराने स्पष्ट सांगितले, जिंकणं तुमचं पण जगणं माझं, पद तुमचं पण ओळख माझी. हा आवाज, हा आक्रोश, ही वेदना आज फक्त स्टुडिओपुरती मर्यादित नाही. हा आवाज आता प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बॅनरवर, प्रत्येक मतदाराच्या मनात घुमणार आहे.
आज हा कार्यक्रम इथे संपतो, पण या शहराचा आवाज आजपासून सुरू होतो. आणि लक्षात ठेवा, मी श्रीरामपूर माझ्या नावावर सत्ता मिळवा, पण माझा विकास नसेल तर तुमचा विजयही अपूर्णच राहील. मी आहे तुमचा अँकर आणि आज मी एकच वाक्य घेऊन निरोप घेतो. शहर जिंकले तर नेताही जिंकतो, पण शहर हरलं तर सगळे हरतात. धन्यवाद. TIRANGA NEWS, लोकांचा आवाज, शहराचं सत्य. पुन्हा भेटूया पुन्हा नवीन विषयासह. आजच आपल्या तिरंगा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. तोपर्यंत बघत राहा TIRANGA NEWS 24.